महाराष्ट्रामध्ये देवस्थान उघडली आणि गावागावात धार्मिक कार्यक्रमास सुरुवात झाली. पण ज्या गावात गटतट आहेत त्या गावातील सप्ताह कमिटीचे कार्यकर्ते कार्यक्रमाला कुणाचाही अडथळा होऊ नये व पोलीस कारवाई आपल्यावर होऊ नये याकरिता रितसर पोलीस स्टेशनमध्ये परवानगी मागण्याकरिता जात आहेत. परंतु धार्मिक कार्यक्रमाला अजून परवानगी मिळाली नाही अशी माहिती पोलीस स्टेशनमधून मिळत असल्यामुळे वारकऱ्यांमध्ये एक प्रकारे संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून दिनांक दोन डिसेंबरपासून विश्व वारकरी सेना व वारकरी साहित्य परिषद आणि महाराष्ट्रातील इतर वारकरी संघटनांच्या माध्यमातून किमान शंभर भाविकांना धार्मिक कार्यक्रमाला नियम व अटी लागू करत रितसर परवानगी देण्यात यावी याकरिता अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू झाले. या उपोषणामध्ये भजनाचा कार्यक्रम व कीर्तनाच्या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. हरिभक्त पारायण गणेश महाराज शेटे, विश्व वारकरी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या आंदोलनाला आमदार Amol Mitkari, राष्ट्रवादीचे संग्रामभैया गावंडे, शिवा मोहोळ यांनी भेट दिली. यावेळी वारकरी बांधवांचे सदर आंदोलन युद्ध पातळीवर सोडवण्याचे आश्वासनही आमदार Amol Mitkari यांनी दिले. पुढे बोलताना ते म्हणाले, वारकरी संप्रदायाला व कीर्तनकार बांधवांना कोरोना काळात कमीत कमी शंभर लोकांची परवानगी देण्यात यावी यासाठी मी नक्की प्रयत्न करीत व लवकरात लवकर उपोषण सुटावे यासाठी त्यांच्या मागण्या मान्य करून घेणार आहे. यासाठी वरिष्ठांशी माझे तसे बोलणे देखील सुरू आहे. मी या ठिकाणी शब्द देतो की लवकरच कीर्तन कार्यक्रम सुरू होतील, असंही यावेळी Amol Mitkari यांनी स्पष्ट केलं.
गेल्या आठ महिन्यापासून कोरोना काळात सर्व काही लॉकडाऊन होतं. आता मंदिरं उघडले आणि हळूहळू सर्वीकडे संचार व्हायला सुरुवात झाली. पण आठ महिन्यापासून कथा कीर्तन धार्मिक कार्यक्रम बंद आहेत आणि कीर्तन करणं, गायन वादन करणं हा वारकऱ्यांचा व्यवसाय नसून पण कीर्तन वादन गायन केल्यानंतर जे कार्यकर्ते मंडळी मानधन देतात त्यामधून प्रपंचही चालतो आणि परमार्थही होतो. पण बऱ्याच ठिकाणी कथा कीर्तन केल्यामुळे काही वारकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आणि म्हणून शासन दरबारी आम्ही हाक मांडलेली आहे की किमान शंभर भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक कार्यक्रमाला परवानगी मिळावी. याकरिता गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आज आमरण उपोषणाला आमचे आमदार अमोलदादा मिटकरी साहेब इथं उपस्थित आहेत आणि सर्वांच्या वतीनं त्यांना विनंतीही करण्यात आली की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा स्वीकारलेला नाही, कारण की यामध्ये कोणतंही राजकारण होऊ नये याकरिता सरकारला मिटकरी दादांच्या माध्यमातून विनंती करतो की आमची त्वरित मागणी पूर्ण करावी. मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. वारकऱ्यांनी गेल्या आठ महिन्यात सरकारला, प्रशासनाला फार मोठं सहकार्य केलं. आमची चैत्रवारी गेली, आषाढी वारी गेली, कार्तिकी वारी गेली. सध्या आळंदीतसुद्धा लॉकडाऊन चालू केलेला आहे दहा दिवसाकरता. आणि म्हणून वारकऱ्यांचा एक सहिष्णुतेचा गांभीर्याने विचार करून सरकारने त्वरित मागणी पूर्ण करावी ही नम्र विनंती आहे.
विश्व वारकरी सेनेतर्फे जे आंदोलन सुरू आहे त्यासाठी एक सरकारमार्फत या भूमिकेचे आम्ही समर्थन करतो. कारण आज जर बघितलं तर एक कोरोनामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, परंतु त्या वातावरणाला जर दूर करायचं असेल तर वारकरी संप्रदाय किंवा आध्यात्मिक हे एक चांगली हे होऊ शकते की वारकरी संप्रदाय ते वातावरण दूर करू शकतात. म्हणून त्यांची जी एक मागणी होती की किमान शंभर लोकांसाठी छोट्या कीर्तनाची आपण सरकारने परवानगी द्यावी, म्हणून आज आम्हीही तोच प्रयत्न करत आहे. कारण की सरकारमध्ये असल्यामुळे आमदार अमोलदादा झालेत, आम्ही प्रयत्न करत आहे की सरकारसोबत आदरणीय अजितदादांसोबत बोलून या विषयावर आज किंवा उद्या लवकर तोडगा निघून यांचं हे उपोषण ते स्थगित झालं पाहिजे.
चला भेटूयात आपल्या सरपंचाला,
गावासाठी धडपडणाऱ्या विकास पुरुषाला.
गावाचा विकास तालुक्याचा विकास
म्हणजेच आपल्या देशाचा विकास.
अशा या सर्वांगीण विकासासाठी
फळी तयार आहे आपल्या सरपंच महोदयांची.
सर्व सदस्यांसह उपसरपंच आणि उपसरपंचांसह सरपंच
सदैव तयार आहेत नाविन्यपूर्ण योजना राबविण्यासाठी.
सोबत आहेत ग्रामसेवक जे आहेत सदैव ग्रामसेवेसाठी तत्पर.
चला तर भेटूयात या सर्व मंडळींना,
विकासाच्या वाटेवर असलेल्या आपल्या गावाला
जाणून घेऊयात राबविलेल्या योजनांबद्दल,
भविष्यातील नियोजित उपक्रमांबद्दल.
ऑन the spot असेल सर्व रिपोर्ट
आपल्या आवडत्या vidarbhadoot news सोबत. तर नक्कीच भेट द्या विदर्भदूतला,
आपल्या आवडत्या वृत्तपत्राला व न्यूज चॅनलला.
कारण
अकोला, अमरावती, बुलढाणा.
बातमी मिळेल खडानखडा.
संपर्कासाठी क्रमांक
नऊ पाच नऊ पाच सहा आठ नऊ तीन नऊ तीन.
nine five nine five six eight nine three nine three.